आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जनसुराज्य पक्ष ताकदीनं लढणार आहे. त्या पद्धतीनं आमची तयारी सुरू झाली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेत काय करायचं या संदर्भात आमच्या चर्चा सुरू आहेतच. मात्र वडगाव, गडहिंग्लज, मलकापूर, पन्हाळा, सांगली, सोलापूर यासारख्या अनेक जिल्हा परिषदेच्या जागावर निवडणूक लढवण्याच्या चर्चा सुरू आहेत. जिथं आमची ताकद चांगली आहे अशा ठिकाणी आम्ही या निवडणुकीत ताकदीनं लढणार आहोत. महायुतीसमोर आम्ही आमची भूमिका मांडणार असून जिथं योग्य मार्ग निघेल तिथं आम्ही महायुतीतून लढू, नाहीतर स्वतंत्र लढू, असं जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी म्हटलं आहे. ते कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. हिंदी सक्तीविरोधात राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका ही नवीन नाही. राजकारणात राजकारणासाठी वेगवेगळे मुद्दे वापरले जातात. राज ठाकरे यांनी मराठी भाषा आणि मराठी पाट्यांसाठी अनेक वर्ष काम केलं आहे. मराठी भाषकांना एकत्र आणण्याचं काम सुरू असताना हिंदी सक्तीबाबतचा मुद्दा समोर आला आणि यावर राज ठाकरे यांची भूमिका अशा पद्धतीनं येणं हे स्वाभाविक आहे, असं आमदार विनय कोरे म्हणाले.